Hi, hello, good morning. मी Jyoti, Jyoti's Lifestyle तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. सर्वांना श्री गुरुदेव. इथे तुम्ही बघू शकता, मी जिल्हा सत्र न्यायालय धाराशिव इथे आलेले आहे. आज सकाळीच मी येडशीला आले. खूप महत्वाचं काम होतं. वकिलांनीही तारीख दिलेली होती आम्हाला अठ्ठावीस तारीख शनिवारी एक दहा साडेदहाच्या दरम्यान दरम्यान त्यांनी आम्हाला इथे हजर राहायला सांगितलं होतं. एक प्रॉपर्टी संदर्भात खूप महत्वाचं काम होतं, त्याच्यामुळे आम्ही दोघी आलेलो. आई आणि मी बहिणीची वाट बघत थांबलेलो आहेत आणि भैया वकिलासोबत गेलेला आहे काही डॉक्युमेंटचे झेरॉक्स काढण्यासाठी. बहीण पण येते, आली आहे ती. इथे बघू शकता तुम्ही आई आणि बहीण, आणि इकडून वकील पण आलेले आहेत. डॉक्युमेंट बद्दल त्यांची चर्चा चालू आहे. इथे बघू शकता तुम्ही, खूप छोटंसं पण महत्वाचं काम आहे. इथे वकिलांनी आम्हाला डॉक्युमेंट वाचण्यासाठी दिलेले होते दोघींना पण. आईने भैयांनी पण ते पेपर वाचून घेतले आणि मी पण वाचून त्याचे फोटोज वगैरे काढले. इथं ऑफिसमधून मी थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे. तिथं चालतोय का नाही हे मला नव्हतं माहिती, पण घेतला मी तरी पण थोडासा. हे आमचे वकील आहेत पाटील म्हणून, त्यांना भैया माझ्याबद्दल सांगत होता, मी युट्यूबर आहे ते. ते डॉक्युमेंटवर पण आम्ही दोघींनी पण सह्या वगैरे केल्या. तर बसलो ऑफिसमध्ये दोन मिनिटं जरा, आणि मी तिथला ऑफिसचा ऑफिसचा पण थोडासा व्हिडिओ घेतला. ते बघू शकता तुम्ही, हा वकिलाच्या ऑफिसमधला आतमधला व्हिडिओ आहे धाराशिवमधला. पूर्ण डॉक्युमेंटवर साईन वगैरे झाल्यानंतर आम्ही पुढे ज जजच्या ऑफिसमध्ये जायचं असतं पुढं फायनल ह्याच्यासाठी. त्याच्यामुळे आम्ही तिथं वेटिंगसाठी थांबलेलो आहोत, कारण गर्दी खूप होती. एवढे सकाळी गेलो होतो तरी पण. इथं बघू शकता तुम्ही, इथं आमचं काम झालेलं आहे. पूर्ण आतमधलं काम करून आम्ही इथं बाहेर थांबलो. एक दहा पंधरा मिनिटं थांबलो वकिलाशी बोलत आणि आम्ही वापस येडशीला जाण्यासाठी निघालेलो आहोत, कारण मला संध्याकाळी रिटर्न लगेच पुण्याला निघायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ काही कुठे थांबलो नाही, लगेच निघालो वापस. आईकडं थोड्या वेळासाठी तर जरी गेलं तरी आई रिकाम्या हाताने आपल्याला पाठवण असं कधीच होणार नाही. त्याच्यामुळे तेवढ्या गडबडीमध्ये आईने बेसन लाडू बनवले आणि संध्याकाळी मला दहा वाजता निघायचं होतं, लगेच बनवून माझ्यासोबत दिले पण.
मी रात्री लगेच ट्रॅव्हल्सने पुण्याला येण्यासाठी निघाले आणि कारण दुसऱ्या दिवशी इथं पित्र होते आमचे पण. इथे बघू शकता तुम्ही, सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत आणि आमचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. मी सकाळी लवकर साडेपाचला इथं आल्यानंतर आराम केला नाही, काही नाही, लगेच स्वयंपाकाची तयारी केली, कारण पित्र जेवू घालायचे म्हणजे साडे अकरापर्यंत टायमिंग असतो त्यांचा, बाराच्या अगोदर आपण जेवू घालतो. इथे बघू शकता तुम्ही, साडे दहा वाजलेले आहेत आणि माझा इथं स्वयंपाक झालेला आहे पूर्ण. भात, आमटी, कढी, कुरडई पापडी, पुरणपोळी, नैवेद्य वगैरे भरून देवाला नैवेद्य पण दाखवलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, पूर्ण स्वयंपाक रेडी आहे. आणि प्रवास केला त्या रात्रभर, त्याच्यामुळे आराम केला असता तर मग खूप उशीर झाला असता. ते बघू शकता तुम्ही, नैवेद्य पण भरून ठेवले. इथे स्वयंपाक आणि जेवणाची पूर्ण तयारी झाल्यानंतर पित्र म्हणून जे जेवायला घालतो आम्ही ते आमच्या दाजीच आहेत. त्यांना आम्ही फोन करून बोलवलं, पूर्ण सगळं रेडी झाले म्हणून. एक साडे अकरा पावणे बारा झाले होते. मग ते आल्यानंतर त्यांची पायाची पूजा वगैरे करून गंध वगैरे लावून त्यांना जेवणासाठी आतमध्ये घेतलेलं आहे आम्ही. हे पित्र आम्ही माझ्या मिस्टरांच्या आजोबांचे घालतो. बघू शकता तुम्ही, इथे जेवायला बसलेले आहेत सगळेजण. माझे मिस्टर, आमचे दाजी जे पित्र म्हणून जेवू घालतो ते, आणि हे माझे दोन भाचे आहेत. इथे टायमिंग बघू शकता तुम्ही, आमचे जेवण होईपर्यंत सव्वा एक वाजलेले होते. पित्र झाल्याशिवाय दसऱ्याच्या साफसफाईला सुरुवात होत नाही, त्याच्यामुळे पित्र वगैरे जेवू घातले, आम्ही पण जेवलो. आणि किचन मधल्या वरचा लेंटेनचा भाग काढायचा आज ठरवलेला होता, आम्ही तो काढलं. बघू शकता इथे अशा पद्धतीने भांडे घासून बाहेर फरशीवरती आम्ही वाळायला ठेवलेले आहेत. खूप छान ऊन पण पडलेलं होतं, त्याच्यामध्ये खूप छान भांडे आता वाळून पण निघतील. आणि ह्या मोठ्या टिपांमध्ये आम्ही छोटे छोटे एक्स्ट्राचे भांडे ठेवलेले असतात जे खाली लागत नाहीत ते, आणि पिशव्यांमध्ये पॅक करून ठेवलेले असतात टिपा वगैरे. त्याच्यानंतर हे पितळेचे, तांब्याचे पितळेचे दोन्ही भांडे काढलेले आहेत आम्ही घासण्यासाठी. इथे बघू शकता तुम्ही, लेंटनचा पूर्ण भाग रिकामा केलेला आहे, कारण वरचं पूर्ण आम्हाला आजच्या दिवसभरामध्ये करायचं होतं, काढायला उशीरच झालेला पित्रामुळे. पण ठीक आहे, आता ऊन चांगलं होतं त्याच्यामुळं काढलं. इथे बघू शकता पितळेचे आणि तांब्याचे भांडे किती छान चमकतायत ते, ते दिसायला पण खूप छान दिसतं व्यवस्थित घासल्यानंतर. पितांबरीने घासलेले आहेत हांडे, टीप वगैरे, आणि उन्हामध्ये बाहेर वाळायला ठेवलेलं आहे.
खूप छान असे भांडे वाळलेले आहेत आणि आतमध्ये आणून आम्ही पिशव्यांमध्ये पॅक करून ठेवलेले आहेत. पिशव्यांमध्ये पॅक करून ठेवल्यामुळं जास्त काही खराब होत नाहीत. जास्त दिवस जरी आपण नाही घासले तरी एकदम व्यवस्थित राहतात. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस घासल्यानंतर असंच पॅक करून ठेवतो. तर बघू शकता तुम्ही पूर्ण सगळ्या भांड्यांना पिशव्या लावून पॅक केलेला आहे. किचनमध्ये लेंटेनचा भाग पूर्ण कंप्लीट झालेला आहे. पूर्ण घासून भांडे वाळवून वगैरे आणून लावलेले आहेत. त्यानंतर थोडासा वेळ शिल्लक होता आणखीन, त्यामुळं म्हणलं हे गौरी गणपतीच्या वेळेस बरण्या वगैरे काही काढलं नव्हतं मी, पाऊस चालू होता त्याच्यामुळे. आज हे बरण्या काढून त्या पण घासून घेणार आहे आणि डाळी पण पूर्ण उन्हात घालून वाळवून ठेवल्या म्हणजे व्यवस्थित राहतात. त्याच्यामुळे या बरण्या मी खाली काढलेल्या आहेत. म्हणजे बाकीचं किचन राहिलेलं किचन उद्या परवा आवरता येतं. घट बसण्यासाठी दोन दिवस आहेत अजून. या दोन दिवसामध्ये किचन, हॉल आणि बेडरूम एवढं आवरायचं आहे. इथं भरण्या वगैरे खाली काढून घेतल्या आणि तिथं काही धूळ जाळी वगैरे होती ती पण झाडून मी पूर्ण साफ करून घेतलेली आहे. काढलं तरी पण ते अधूनमधून धूळ होतेच. किचन वट्ट्या खाली पण त्या भरण्या मी गौरी गणपतीच्या वेळेस घासून घेतल्या होत्या, पण ऊन नसल्यामुळे त्या डाळी उन्हात घालायच्या बाकी होत्या. त्याच्यामुळे मी आता या पण भरण्या ह्यासोबत घासून घेणार आहे आणि ह्याच्यातल्या पण डाळी उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही सगळ्या डाळी वगैरे डाळींच्या भरण्या मी बाजूला काढलेल्या आहेत. छान असं सगळ्या डाळींना वगैरे ऊन देऊन झालेलं आहे. बरण्या पण छान वाळल्यात. आता सगळं भरून घेते. इथं मला सिद्धी आणि दादू पण मदत करण्यासाठी आलेले आहेत. बघा बरण्या घेऊन बसलाय तो, देतच नाहीये मला डाळी भरण्यासाठी. इथं सगळं अशा प्रकारे मी व्यवस्थित असं भरून घेते. सिद्धी पण मला मदत करते. हे फायनल सगळं भरून झालेलं आहे. पूर्ण भरण्या आता आतमध्ये घेऊन लावून घेते मी. एक तरी काम कंप्लीट झालं, म्हणजे एक लेंटेनचा पूर्ण भाग आवरून झालेला आहे आणि इथं भरण्या पण लावून घेतलेल्या आहेत. इथं बघू शकता तुम्ही पूर्ण हा वरचा भाग पूर्ण दसरा काढून रेडी झालेला आहे.